पंच फिरती राहणार. कुस्तीला सुरुवात होते. प्रल्हाद रावसाहेब आखाड्यावरती आलेले, त्यांच्यासोबत
आत
रतनाप्पा हेगडे हे मैदानावरती आलेले कुस्ती लावण्यासाठी. दोघांच्याच एक मोठी कुस्ती लागलेली, बघण्यासारखी कुस्ती लागलेली.
आत घ्या आत.
आणि अण्णा गायकवाड असतात पंच त्या कुस्तीला. शाहूपुरी तालीम कोल्हापूरचा एकेकाळचा सुप्रसिद्ध पैलवान महान मल्ल शाहूपुरीचा अण्णा गायकवाड असतात पंच.
तोपवाले तोपवाले तोप उडवा.
कुस्ती निकाली करावी लागणार. सिकंदर, सुनील, विलास, पोपट कुस्ती सोडवणार नाही. आणि विलास डोईफोडेनं कब्जा घेतलेला पोपटचा. पोपट घोडके खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. तिकडं अंदाज घेण्याचं काम चालू झालं. एकेरी पट काढला त्या सिकंदर शेखनं. सुनील शेवटकरचा कब्जा घेण्याचा प्रयत्न करतोय सुनील. अरे बाप रे बाप, टाळ्या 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 टाळ्या. सिकंदर शेख म्हणता, सिकंदर शेख. संपलेल्या कुस्तीमध्ये सिकंदर शेख गंगाळे तालीम कोल्हापूर विजय झालेला. विश्वास हरगुलेचा पठ्ठा विजय झाला. आणि
आणि देवराज भाऊ जाधव एक हजार रुपये.
याने एक हजाराचं बक्षीस दिलेलं आहे. गरीब घरातलं पोरग आहे ते सिकंदर शेख, हमालाचं पोरग, मोहोळचं, सोलापूर जिल्ह्यातलं. डॉक्टर बनकर साहेबांनी पाचशे रुपयाचं बक्षीस, तुम्ही एक हजार माफ करा, तुम्ही द्या, पण तुम्ही द्या, बक्षीस देऊ नका. एक हजार
आणि दशरथ तात्या डोंगरे दोन हजार रुपये.
संजय राऊत साहेब यांनी एक हजाराचं बक्षीस दिलं सिकंदरला. वा दादा,
दादा मुलांनी चला खाला त्याने गुट्टा आक्रमक झालेला आहे. कब्जा घेतला खोसेचा.
कब्जा घेतलेला आहे, मजबूत केलेला आणि गिस्स्याला बसण्याचा प्रयत्न. गिस्सा, वा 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 वा, पोकळ गिस्सा म्हणतात विजय गुटाळाचा गिस्सा.
हुकमीडा, गुटाचा हुकमीडा.
पोकळ गिस्साला होती. विश्वास हरगुलेचा पट्टा गंगावळी तालीम कोल्हापूर विजय झालेला आहे. तिकडं ओ विलास डोईफोडेनं विजय मिळवला.
आणि दोन हजार रुपये इनामाचं बक्षीस.
दोघाला दोन दोन तिघा.